Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिले दोन वर्ष दोन बार माझे टोटली फेल गेले, टोटली फेल गेले.
टोटली फेल गेली ती.
माझा खर्चही निघाला नाही, फवारणीचा खर्च नाही निघाला, लेबर चार्जेसही नाही निघाला. म्हणजे शंभर जवळपास सेटिंग पण नव्हती झाली.
सेट
जो से सेट झाला होता त्याच्यातले निम्मे फळं फेकून दिले आम्ही.
तेल्याने तीस टक्के बाग तर गेलेलाच आहे. आता तर काय पाणी पण विकत घातलंय, पहिले पण दोन बार फेल गेले. योग्य वेळी निर्णय घेतला की आता जे काही करायचं ते मला रामा ॲग्रोटेकचं करायचं आणि रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आज हे साहेबांचं साडेचारशे प्लस डाळिंब या ठिकाणी झाले. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, भारतातील अग्रगण्य असणारी company Rama Agrotech private limited या ऑफिशियल चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी डाळिंबाच्या प्लॉटवरती आले होते. ह्या डाळिंबाची सहा महिन्याचे जे कालावधी तो आज शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. आज ह्या बागेची हार्वेस्टिंग चालू आहे. तर ह्या बागेवरती साहेबांना आलेले संकट, त्यावर कशी कशी साहेबांनी मात केली याचा एक छोटासा परिचय आपण साहेबांच्या तोंडून जाणून घेऊया. सर रामकृष्ण हरी, तुमचा एक छोटासा परिचय सांगा आम्हाला.
रामकृष्ण. मी माझं नाव आहे गोरक्षनाथ निवृत्ती दिघे, राहणार कालेवाडी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर. आता हे जे डाळिंब पीक आहे यामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारच्या अडचणी सुरुवातीपासून आल्या?
सगळ्यात मोठा अडचण म्हणजे तेलाची अडचण आली मला. पहिले दोन वर्ष दोन बार माझे टोटली फेल गेलेत, टोटली फेल गेले.
टोटली फेल गेली ती.
माझा खर्चही निघाला नाही, फवारणीचा खर्च नाही निघाला, लेबर चार्जेसही नाही निघाला. म्हणजे शंभर जवळपास सेटिंग पण नव्हती झाली.
सेट
जो से सेट झाला होता त्याच्यातले निम्मे फळं फेकून दिले आम्ही.
फेकून दिले. तर शेतकरी मित्रांनो, ह्या जर बागेची यशोगाथा सर, आता हे जे डाळिंब आहे आपलं, हे किती एकर आहे हो सगळं?
टोटल चार एकर आहे, पंधराशे झाड आहे.
चार एकर आहे. आणि याची पाण्याची व्यवस्था कशी केली तुम्ही उन्हाळ्यामध्ये? आता
उन्हाळ्यात माझ्याकडं शेततळ आहे, बोर आहे आणि शेवट शेवट मला पाण्याची कमतरता जाणवली होती, मी टँकरनी पाणी टाकलं.
टँकरने तुम्ही माझ्याशी ज्यावेळेस मी मागच्या वेळेस इथं व्हिजिट आलतो, साहेबांनी मला सांगितलं शेतकरी मित्रांनो, पाच ते सहा लाखाचं पाणी शेतकरी साहेबांनी या बागेला विकत घातलेलं आहे, बरोबर ना सर?
हां बरोबर.
आता जे नवीन शेतकरी बांधव आहे त्यांच्याकडे पाणी पण अवेलेबल आहे, शेती पण अवेलेबल आहे, तरी त्यांना डाळिंब नकोशी वाटतंय. पण म्हणजे तुम्ही त्या शेतकरी बांधवांना काय सांगू शकता, एवढ्या अडचणीतून तुम्ही हे डाळिंब पिकवलं, तेल्यातूनही वाचली,
नाही, थोडासा अब थोडासा अभ्यास करून जर आपण पीक घेतलं तर तो येऊ शकतो.
येऊ शकतं,
आणि त्याच्यात समजा रामा ॲग्रोबायोटेकची जर जोड मिळाली काहीच अडचण येत नाही.
जोड मिळाली, काहीच अडचण नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही बाग पूर्ण तेल्याने त्रस्त होती, बरोबर ना सर?
शंभर टक्के.
तर त्यासाठी आपण काय केलं?
मी यूट्यूबवरून आहे ना रामा ॲग्रोचा मला संपर्क मिळाला पहिला कंपनीचा, आणि कंपनीकडून मी मग फोन लावला कंपनीला, तर मला तुमचा नंबर दिला त्यांनी.
संपर्क मिळाला, माझा नंबर मिळाला,
मग तुमच्याशी मी संपर्क साधला, मग तुम्ही म्हणे माझं राहुरीला दुकान आहे बा, मी राहता ता तालुकाही माझ्याकडेच आहे, श्रीरामपूर तालुका माझ्याकडचे आहे, मी सप्लाय करतो.
हो ऑफिस आहे आपलं.
आणि मी एक दिवस रविवारी मी तुमच्याकडे आलो, मग तुम्ही मला थोडं समजून सांगितलं, म्हणून एकदा एक वेळेस वापरून बघा बा, अशी आपली एकंदरीत चर्चा झाली.
हां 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 एकंदरीत चर्चा झाली ती.
आणि त्याच मी वेळेस काय मी बायो समृद्धी बायो सृष्टी, त्याच्यानंतर निमकरण आणलं.
आणि निमकरंज. हो. आणि ज्यावेळेस तुम्ही निमकरण निमकरंजची ह्या बागेला पहिली फवारणी केली, पहिल्या फवारणीमध्ये तुमच्या बाग जवळजवळ तीस चाळीस टक्के तुम्ही मला बोलले होते अगोदर की साहेब तेल्याने तीस चाळीस टक्के बाग तर गेलेलाच आहे, आता तर काय पाणी पण विकत घातलंय, पहिले पण दोन बार फेल गेले.
हो हो.
मग निमकरंजची ज्यावेळेस तुम्ही फवारणी केली त्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसे आले?
नाही, तेल्या आहे तो जागेवर स्टॉप झाला.
जागेवर स्टॉप झालाय. आज जर बघितलं ना शेतकरी मित्रांनो, ह्या डाळिंबाची साईज साईज किती असू शकते साहेब ह्या डाळिंबाची?
याची तरी चारशे साडेचारशे ग्रॅम
चारशे साडेचारशे ग्राम हे पूर्ण बाग तेल्याने ग्रस्त होती, बागेची सेटिंग नव्हती. पाचवं पीक ह्या बागेचं. साहेबांचे दोन बार याच्या अगोदर फेल गेले, हा तिसरा बारही फेलच जाणार होता. तर साहेबांनी योग्य वेळी निर्णय घेतला की आता जे काही करायचं ते मला रामा ॲग्रोटेकचं करायचं आणि रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आज हे साहेबांचं साडेचारशे प्लस डाळिंब या ठिकाणी झाले. पूर्ण झाड लोडे, बागेवरती तेले होता. असं एक झाडे सर का सगळे झाडे असे लोडे?
जवळपास ऐंशी टक्के या टाईप झाड आहे.
ऐंशी टक्के ह्या टाईप झाडे. आता तुम्हाला बरेच तुमचे मित्रपरिवार म्हटलं असं निमकरंज मारल्याने काही होतंय का, म्हटले का नाही?
हो हो, मी जसं बहुतांश लोकांना सल्ला पण दिला. त्याच्यानंतर एक निमगावजवळची पाहुणे तर ते प्लॉटला चक्कर मारले, ते म्हणे माझ्याकडं आजच्या घडीलाच दहा वीस टक्के तेल आहे आणि त्यांचं जानेवारी का फेब्रुवारीचं पाणी मला होतं आणि अजून तर पूर्ण पावसाळा जायचं.
हो हो हो, पाणी आहे
मग त्यांना म्हणा निमकरणचं तुम्ही एकदा स्प्रे घेऊन बघा,
पूर्ण घेऊन बघा. तर आता काय होतं शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जण म्हणतंय रामा ॲग्रोटेकचं जे काय बायोसृष्टी याच्यात काळंच पाणी आहे, याने कुठं काय होतंय का, आम्ही डाळिंब तर असे पिकवतो, आम्हाला एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. शेतकरी मित्रांनो, साहेबाला सात आठ वर्षाचा डाळिंबाचा अनुभव आहे, तरी पण समस्या डाळिंबामध्ये येतेच सर.
येतं शंभर टक्के येते.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या काही समस्या आहे याला जर तुम्हाला रामा ॲग्रोटेकची जर जोड मिळाली ना तर आपण याच्यावर शंभर टक्के नाही हजार टक्के विजय मिळू शकतो नाही सर?
हो, शंभर टक्के.
आज हे आपल्या डोळ्यासमोरचं जे चित्र आहे, आज या बागेची हार्वेस्टिंग हो राहिली आहे. साहेब, हा मालाला काय रेट मिळाला तुमच्या?
नाही, अजून मी माल पाठवला नाही, फक्त आज सुरुवात केली सुरुवात केली.
हां, सुरुवात केली आणि काय रेट मिळाला तुमच्या अंदाजाने ह्या मालाला?
याला तरी अडीचशेच्या दरम्यान मिळाल का, अडीचशे तीस हा हा धर धरला सरासरी.
अडी पुढं जाईल सर, अडीचशे ते तीनशेच्या आसपास ह्या बा बा मालाला आज रेट मिळणार आहे. आणि ॲव्हरेजली जर पकडलं तर अडीचशे ग्रॅमच्याच पुढचे सगळे आपले फळं आहे, शंभर ग्रॅम तर बागेवर सुद्धा पाहिलं नाही.
हो हो. नाही,
या साईजसाठी आपण काय केलं,
सायझर वापरलं मी, राम रा सायझर, बायोसृष्टी वापरलं, त्याच्या त्याच्यानंतर रूट झोन वापरलं, हा रूट मॅजिक.
रामा ॲग्रोटेकचं सायझर, त्याच्यानंतर बायोसृष्टी, डाळिंब स्पेशल वेळोवेळी वापरलं, रूट मॅजिक रूट मॅजिक. आता हे जे तुम्ही रामा ॲग्रोटेकचं हे जे काय शेड्यूल आहे चालू केलं, याच्यानंतर तुम्हाला समाधान किती मिळालं हो सर?
नाही, मला तर समाधान मिळालं. रामा ज्यावेळेस आपला संपर्क झाला आणि जेव्हापासून आपण चालू केलं, मी दुसरी कंपनीचं आणलंच नाही. थोडंफार रासायनिक आहे ना, एखाद्या हप्त्यातून एखाद दोन झटका द्यायचो त्यांना फवारणीतून वातावरण हा बदलानुसार.
हां हां, फवारणीतून म्हणा वातावरणाच्या बदलानुसार तुम्ही केले.
पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर डाळिंब असू द्या, कोणतंही पीक असू द्या, आज जर बघितलं ही बाग जर पूर्ण तेल्याने त्रस्त होती, ह्या बागेवर आपण अशा प्रकारचं आणि इतकं उत्तम दर्जाचं आज बघितलं तर डाळिंब आपण पिकवलेत, असं डाळिंब पिकवले आहेत. तर तुम्हीही तुमची बाग दहा दिवस असू द्या, पंधरा दिवस असू द्या, वीस दिवस हार्वेस्टिंगला असू द्या, तर तुम्ही तुमच्या बागेसाठी साईजसाठी रामा ॲग्रोटेकचं बायोसृष्टी हे प्रॉडक्ट अवश्य वापरा. साहेब, आत्ता आपल्या बागेमध्ये एक फवारणी चालू आहे, कशाची चालू आहे?
ती याची रंगारीची चालू आहे.
रंगारी चालू आहे. रंगारीचा पहिली फवारणी घेतल्याच्या नंतर तुम्हाला रिझल्ट कसे आले?
हा मग फरक फरक जा फरक जाणवला. पण आता तो काय होतं, क्रॉप क क्रॉप क्रॉप कवर टाकेल होता ना, हां, तो तो काल काढला आणि आज लगेच रंगारीची फवारणी घेतली.
हो हो, क्रॉप कव्हर. शेतकरी मित्रांनो, डाळिंबाचा कलर, चमक, ग्लेझिंग यासाठी तुम्हाला रामा ॲग्रोटेक कंपनीचं ओरिजिनल रंगारी हे फवारावाच लागेल. सर, वापरावं लागेल का नाही वापरावं लागेल?
हो, वापरावा लागेल.
बरोबर आहे का नाही?
हो हो. मी कलरसाठी फक्त रंगारीचा स्प्रे घेतो आहे, दुसरं कोणत्या कंपनीचं घेतलेलं नाही, अजून घेतलंच नाही.
कोणत्याही कंपनीचं काही वापरत नाही, घेतलंच नाही. आणि तरी एवढं डाळिंब छान आणि चकाक आलेलं आहे. आता आता तुम्हाला ह्या वर्षी तेलातून रिझल्ट मिळाला, बरोबर?
हो हो.
आता आपली बाग पण खाली राहिली. आता पुढच्या वर्षी कसं नियोजन करणार?
नाही, पुढच्या वर्षी सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचा मी वापर करणार.
पुढच्या बहाराला वापर करणारे.
हो.
आता एकूण तुमचं क्षेत्र चार एकर आहे. चार एकरला साहेबांनी विकत पाणी घातलं, रामा ॲग्रोटेक ह्या वर्षी वापरलं, साहेब पुढच्या वर्षी रामा ॲग्रोटेक वापरणार. आणि तुम्ही किती जणांना आतापर्यंत सांगितलं?
मी जे जे शेतकरी माझ्या संपर्कात आले ना, जे प्लॉटवर येऊन गेले, बघितला त्यांनी प्लॉट, मग त्यांना मी सल्ले दिले का बुवा तुम्ही वापरून बघा, मी तो वापरले. असं तर मला कोणत्या कंपनीचा आग्रह करता येणार नाही.
हा, बरोबर आहे.
ब
आणि
विश्वासार्हताबद्दल काय सांगचाल कंपनीची?
कंपनीची विश्वासात दिलेला शब्द, जो कंपनीचा जो प्रति
चांगली चांगली हो, दिलेले शब्द.
ज्यावेळेस म्हणजे तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बघता, त्याच्यात काय ती अशी अ, अतिशयोक्ती वाटते का किंवा मार्केटिंग वाटतं का किंवा काय
हा
नाही, मार्केटिंग नाही, जी ओरिजिनल परिस्थिती तीच वाटली
वाटतं?
हो, म्हणजे आता ते काय होतं, शेतकरी मित्रांची एक मोठी समस्या असते, हे कोणातरी बाग दाखवतात, कुठून तरी शूटिंग करतात.
मला.
आता हे जे रिअल आहे, हे रिअल दाखवलं का आपण खोटं दाखवलं? काही जे आहे तेच रिअलिटीवर काम करतो शेतकरी मित्रांनो.
नाही, जे आहे तेच. हो.
हा, आता शेतकरी मित्रांनो, आता साहेबांकडून आपण आपल्या यांच्या बागेची जी यशोगाथा आहे छोटासा परिचय घेतला. आपण आता आपल्या ह्या डाळिंब बागेची पूजा करून घेऊया. शेतकऱ्याची खरं लक्ष्मीचं बळीराजाचं आणि अन्नदात्याचं जर लाल सोनं जे असतं ते आपण डाळिंब म्हणून ओळखलं जातं आणि ह्या आज डाळिंबाची दोन्ही दाम्पत्याच्या हस्ते आपण या ठिकाणी ह्या डाळिंबाची पूजा केली आहे. शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक नेहमी कर्तृत्वाला आणि कष्टाला सलाम देते. आज या शेतकरी बांधवांनी त्यांच्या कठीण अशा मेहनतीतून डाळिंब बागेला पाणी नसताना टँकरनी विकत पाणी घातलं, रामा ॲग्रोटेकचं ए टू झेड शेड्यूल वापरलं, पूर्णपणे तेळ्याची बाग होती आणि रामा ॲग्रोटेकनी एक वसा घेतलेला आहे की शेतकरी बळीराजा आणि कष्टकऱ्याचा हा सन्मान झालाच पाहिजे. आतापर्यंत तो कोणीही करत नाही. तर या ठिकाणी आज आपण सरांचा सन्मान करत आहोत.
मला या डाळिंबचा स यशस्वीतेसाठी माझी पत्नी सौ पुष्पा हिनी मोलाचं सहकार्य केलं आणि खंबीरपणे मा पाठीमागं उभी राहून रात्रंदिवस कष्ट केलेले, तिचा सत्कार या निमित्ताने रामा ॲग्रोटेकच्या वतीने मी करतोय, माझ्या वतीनं करत नाही.
<laughs> म्हणजे कसं असतं, शेतकऱ्याचे जे लाल सोनं आहे आणि लक्ष्मी म्हणतो ते आपण डाळिंब म्हणतो.
डाळिंब
आपल्याही बळीराजा जो कष्टकरी असतो त्यालाही कोणतरी सपोर्ट करतंय, ती आपली लक्ष्मी असते, आपण तिचा सन्मान कधीच करत नाही.
करतोय. हो,
बरोबर आहे का सर?
बरोबर.
आज या माध्यमातून आपण प्रत्येक शेतकरी बांधव असू द्या त्यांच्या लक्ष्मीचा हा सन्मान झालाच पाहिजे. म्हणजे यशस्वी पुरुषामागं एक खंबीरपणे स्त्रीचा हात असतो, बरोबर ना सर?
स्त्रीचा हात असतो.
तुम्ही तुमच्या लक्ष्मीला पेढा भरून तोंड गोड करा. तर शेतकरी मित्रांनो, ह्या डाळिंबाची जी यशोगाथा आहे आपण ही तुमच्यासमोर सगळी मांडलीच आहे. तर आज ह्या डाळिंबाची हार्वेस्टिंग झाली, आपण या ठिकाणी पूर्णपणे हा व्हिडिओ इथं शूट केला. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या बागेमध्ये अशी क्रांती केल्या, फेल गेलेल्या बागा ही रामा ॲग्रोटेक सक्सेस करू शकतं याचं हे जिवंत उदाहरण आहे. आणि शेतकऱ्याला ट्रेंडिंगला कोण आणतं? रामा ॲग्रोटेक आणतं. ते आज उद्या नाही, कंटिन्यू पण ट्रेंडिंगला ठेवणार आहे. तर श सर, तुम्ही दिलेल्या ह्या माहितीबद्दल आणि रामा ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीबरोबर ठेवलेल्या विश्वासाबद्दल आम्ही तुमचे कंपनीच्या वतीनं हार आभारी आहोत.
मी पण कंपनीचा खूप खूप आभारी आहे. शेतकरी मित्रांना मा माझ्या वतीनं विशेषतः डाळिंबा बागायतदारांना नम्र आव्हान आहे का बुवा, जरी आपल्याला डाळिंबामध्ये अनेक समस्या असल्या, तेल्यासारखा रोग आहे, दुसरे काही रोग आहे, पण त्याला घाबरून न जाता थोडासा धीर धरावा आणि रासायनिक खतापेक्षा सेंद्रिय खताचा उपयोग करावा. आणि बाजारात बहुतांशी कंपन्या आहेत, त्यांचा वि अभ्यास करून, जशी रामा ॲग्रोटेक Company आहे, मी तर सुरुवातीला आज प या पहिल्यांदाच शेड्यूल वापरलं आहे त्यांचं आणि मला तर जो फरक जाणवला तो सगळ्या शेतकऱ्यांनी बी तो विचारात घ्यावा आणि जवळपास शेतकऱ्यांनी डाळिंबीचा बागा काढू नये. रामा ॲग्रोटेकसारखी कंपनीची औ औषधं, त्यांचे काही निमकरंज असेल, बायोसृष्टी असेल, समृद्धी असेल, याचा वेळोवेळी जर उपयोग केला तर त्यांचं शेड्यूल जर पूर्ण केलं तर शेतकरी याच्यात शंभर टक्के सक्सेस होणार हे याची मला खात्री आहे. आणि विशेषतः रामा ॲग्रोटेकचे जे प्रतिनिधी आहे, त्यांचे तज्ज्ञ आहे, त्यांना जर बांधावर बोलवलं, त्यांच्याकडून आपण बघून घेतलं बुवा कोणता रोग आहे, याला काय काय उपाययोजना करायला पाहिजे, तर ते पण आपल्याला सल्ला देतात आणि त्यांच्या सल्ल्यानुसार चाललं तर निश्चितच शेतकऱ्याला चांगले दिवस येतील, सोन्याचे दिवस येतील डा डाळिंब बागायतदारांसाठी.
आता डाळिंब रामा ॲग्रोटेकचं जे बायोसमृद्धी हे शेतकऱ्याला समृद्ध करतं का नाही सर?
शंभर टक्के समृद्ध करतं. बायोसृष्टी तर त्याच्यावर चढ आहे,
आणि निमकरंज तर त्याच्याही वरचढ आहे.
त्याच्यापेक्षा.
रामा ॲग्रोटेकचं असं एकही प्रोडक्ट नाही, ती एक प्रोडक्ट एकापेक्षा एक वरचढ आहे, बरोबर ना सर?
हो हो, मी जे वापरले ते ते चांगले वाटले मला, सगळे प्रॉडक्ट चांगले आहे,
हो, सगळे प्रोडक्ट चांगले. रामा ॲग्रोटेक परिवाराकडनं आपले पुन्हा एकदा आभार मानतो आणि तुम्ही तुमच्या डाळिंबाची यशोगाथा कष्टातून पिकवलं त्याबद्दल तुमच्या कर्तृत्वाला आणि कष्टाला आमच्याकडून सलाम. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, शेती तुमची,
खात्री आमची,
खात्री आमची.
शेती तुमची, चिखलात धुराळा, नाद केला पण नाद केला पण.
खात्री आमची. पाण्यात आग, वाया नाही गेला, वाया नाही गेला.
रामकृष्ण हरी. डाळिंबाच्या बागात शक्यतो लेबर मिळत नाही, मजूर प्रामाणिक म मजूर मिळत नाही आणि मी शिर्डीला इथं सेवेत असल्या कारणाने सकाळी दहा ते सहा मला बागेत कोणतंही लक्ष देता येत नाही आणि माझ्या पाठीमागं माझे मजुराला मी सगळं सांगून जात असतो. सकाळी साडेनऊच्या पावणे दहाच्या दरम्यान कोणते फवारणी मारायचे, मी त्यांना फक्त औषधं काढून देतो. त्यांनी पण अहोरात्र कष्ट केलेत, त्यांचाही मी माझ्या वतीनं इथं त्यांचा सत्कार करतो. आता जे काय सध्या डाळिंब बागेत हे दिसतंय हे केवळ मजुरांनी कष्ट केले त्यांच्यामुळं आहे. मी तर मला ट्रॅक्टर चालवता येत नाही, स्प्रे देता येत नाही, ही सगळी टीम सगळं काम करून माझ्या पाठीमागं करून घेते, त्याबद्दल मी त्यांचे इथं आभार मानतो आहे. आणि ही बाग फुलवत असताना संतोष बाजकर जे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत, राहुरी इथं त्यांचं दुकान आहे, त्यांचा माझा पहिला फोनवर संपर्क झाला आणि त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलं, वेळोवेळी फोन करत राहिले, मग कोणतं शेड्यूल कधी वापरायचं आणि याबद्दल सविस्तर त्यांनी मला माहिती दिली. आणि ते वेळेवर माझ्या बागात त्यांना माझ्या अपरोक्षसुद्धा व्हिजिट देऊन गेलेत.
आठ दिवसाला
म्हणजे मी ड्युटीवर असताना ते स्वतः व्हिजिटला यायचे आणि सेटिंग कशी आहे काय आहे या सगळ्या गोष्टीची त्यांनी मला फोनवरून सग सर्व माहिती सांगितली. आणि विशेषतः हे जे फवारणी शेड्यूल आहे हे किती दिवसांनी करायचं, कसं कसं करायचं याची सगळी माहिती त्यांनी मला फोनवरून का होईना सांगितली. पहिले ते बागात बांधावर यायचे, माझ्या अपरोक्ष पूर्णपणे प्लॉटला व्हिजिट मा करायचे. इथं फक्त म मजूर असायचे. आता मजुराला त्यांनी सांगून तो उपयोग नाही. मी म सहा नंतर बागात येतो, मग ते मला फोनवर चर्चा करून सांगायचे की बुवा असं असं आहे, तुमची सेटिंग बरोबर खूप चांगली आहे आणि तेल्या जो आहे तो तो तेल्या बी थोडासा स्टॉप झालेला आहे, याची माहिती मला त्यांनी वेळेवर फोनवर सांगितली. भारतात अशा भरपूर कंपन्या आहेत औषध निर्मिती करणाऱ्या, पण रामा ॲग्रोटेक जे आहे ते ते बांधावर येऊन शेतकऱ्याला सल्ला देत आहे. त्याबद्दल मी त्यांचे प्रतिनिधी संतोष बाचकर आणि रामा ॲग्रोटेकचा खूप खूप आभारी आहे.
रामकृष्ण हरी शेतकरी बांधवांनो, मी संतोष बाचकर, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी. आज डाळिंबाच्या हार्वेस्टिंगच्या निमित्तानं मी तुम्हाला ग्वाही देतो. ह्या बागेची जी मी वेळोवेळी मार्गदर्शन रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून केलं, जोपर्यंत तुमचा माझ्यावर विश्वास आणि रामा ॲग्रोटेक कंपनीवर विश्वास आहे तोपर्यंत मी इथून पुढेही असंच चांगल्या प्रकारे एक बळीराजासाठी पुढे वर्षानुवर्ष काम करत राहणार आहे. ही तुम्हाला आज विठ पांडुरंगचरणी पांडुरंगाच्या साक्षीने सांगतोय की मी असंच डाळिंब तुम्हालाही तुमच्या बागेमध्ये पिकवून देणार आहे आणि तुम्हालाही तुमच्या एरियामध्ये झळकवणार म्हणजे झळकवणार. ही फक्त किमा हे रामा ॲग्रोटेकचे जे ओरिजिनल आणि दमदार उत्पन्न आहे त्याच्या जीवावर मी हे बोलू शकतो, मी स्वतः हे बोलत नाही. तर तुम्ही तुमच्या बागेमध्ये काही अडचण असेल तर अवश्य वरती कस्टमर केअर आहे आणि खाली माझा नंबर आहे, या दोन्हीवरती कॉन्टॅक्ट करा. अवश्य तुमच्या बांधावर येऊन तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. अगदी हे तुमच्या डोळ्यासमोर हे चित्र आहे, असंच हुबेहूब तुमच्या बांधावर आणि बागेवरही दाखवणार. शेतकऱ्याचं खरं सोनं कोण असेल तर हे लाल डाळिंब आणि तुम्हाला ही समृद्ध केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो.